विश्वराज हॉस्पिटल लोणी काळभोर येथे विविध उपक्रमांनी गणेशोत्सव साजरा. लोणी काळभोर, पुणे. विश्वराज हॉस्पिटल लोणी काळभोर येथे गणेशोत्सव उत्साह, भक्तिभाव आणि सामाजिक उपक्रमांनी साजरा होत आहे. रुग्णसेवा, श्रद्धा आणि समाजसेवा यांचा अनोखा संगम साधत या वर्षीचा गणेशोत्सव आगळावेगळा ठरला आहे. भव्य गणेश मंदिर श्रद्धाळूंसाठी आकर्षण. हॉस्पिटलमध्ये उभारण्यात आलेले सुंदर व भव्य गणेश मंदिर हे रुग्ण व नातेवाईकांसाठी श्रद्धेचे व आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले आहे. आकर्षक सजावट, मनमोहक आरती आणि भक्तिमय वातावरणामुळे गणेशोत्सवाची शान अधिक वाढली आहे. विभागनिहाय सजावट आणि सामाजिक संदेश. दररोज हॉस्पिटलमधील प्रत्येक विभाग आपापल्या पद्धतीने सजावट व सामाजिक संदेश देणारे उपक्रम राबवत आहे. डॉक्टर, नर्सिंग, प्रशासन, सिक्युरिटी, हाऊसकीपिंग, तत्पर विभागातील ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर, मेंटेनन्स विभाग या सर्वांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. तीन सप्टेंबर रोजी मेंटेनन्स, हाऊसकीपिंग, सिक्युरिटी व तत्पर विभागातील ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर यांच्याकडून आकर्षक रांगोळी, फुलांची सजावट करण्यात आली. त्याचबरोबर स्वच्छता, पर्यावरण संवर्धन व सामाजिक बांधिलकी या विषयावर जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमानंतर प्रसाद वाटप करून आरतीचा समारोप करण्यात आला. आरोग्यसेवा हीच खरी पूजा. गणेशोत्सवाच्या माध्यमातून रुग्ण व नातेवाईकांमध्ये श्रद्धा व सकारात्मकता रुजवण्यासोबतच कर्मचारी वर्गामध्ये एकात्मता व समर्पणाची भावना वृद्धिंगत झाली आहे. रुग्णसेवा हेच आपले पहिले कर्तव्य हा संदेश अधोरेखित होत आहे. धार्मिकता, आरोग्य, स्वच्छता आणि सामाजिक बांधिलकी यांचा संगम साधणारा हा गणेशोत्सव विश्वराज हॉस्पिटलमध्ये प्रेरणादायी ठरत आहे. मी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील, News Marathi Live, Pune. आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि मला काय झालं आला होतं?
हो, तुम्ही जा.
दोन मिनिटं मला.
जाऊन या.
जय देव.